मुंबई महानगरपालिका निवडणुकीमध्ये नेमकं कुणाचं पारडं जड असेल? देवेंद्र फडणवीस भाजपा हे बाजी मारतील का उद्धव ठाकरे आपलं मुंबई महानगरपालिकेवरचं साम्राज्य कायम ठेवतील? या निवडणुकीमध्ये राज ठाकरेंची नेमकी भूमिका काय असेल आणि एकनाथ शिंदे हिंदी भाषिक महापौर बनवण्याकरता देवेंद्र फडणवीसाला कितपत मदत करू शकतील? आणि या निवडणुकीमध्ये मुंबईचा महापौर हा मराठी भाषिक असेल का हिंदी भाषिक असेल, याविषयी आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा जरूर सबस्क्राईब करा. मुंबई महानगरपालिकेची निवडणूक दोनशे सत्तावीस जागा आहेत. गेल्या निवडणुकीमध्ये भाजपला ब्याऐंशी जागा मिळालेल्या होत्या, पण यासाठी त्यांना एकशे पंच्याण्णव जागा लढवाव्या लागल्या होत्या आणि गेल्या निवडणुकीमध्ये या शिवसेनेला चौऱ्याऐंशी जागा मिळालेल्या होत्या. आता या निवडणुकीमध्ये जर एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस हे एकत्र लढणार असतील आणि शिवसेनेचे नगरसेवक जर एकनाथ शिंदेबरोबर गेले असतील, माजी नगरसेवक म्हणजे मनसेमधून आलेले, काँग्रेसमधून गेलेले असे जर नगरसेवक एकनाथ शिंदेकडं सा आज घडीला एकशे पंचवीस उमेदवार आहेत, जर मग आता एकशे पंच्याण्णव लढून ब्याऐंशी जागा आणणारा भाजपा तो अर्ध्या जागा या एकनाथ शिंदेंना देईल का? जर अर्ध्या जागा दिल्या तर शंभर जागा लढून ब्याऐंशी जागा भाजपा निवडून आणू शकतो का? म्हणजे याचा अर्थ सरळ असा आहे की भाजपला हे एकनाथ शिंदे म्हणजे आता गळ्यातलं लोढणं असणार आहे. हिंदी भाषिक महापौर बसवायची कितीही इच्छा असली या देवेंद्र फडणवीसांची तरी एकनाथ शिंदे त्यांच्या मार्गातला अडथळा ठरणार आहेत. कारण एकनाथ शिंदेंना जर पन्नास जागा वाट्याला आल्या तर हे एकशे पंचवीस एकशे तीस त्यांच्याकडे जे उमेदवार आहेत ते बाकीचे काय करतील? शांत बसतील, बंडखोरी करतील, नाहीतर त्यांनी उभे केलेल्या जागा पाडतील. म्हणजे एकंदरीतरित्या देवेंद्र फडणवीसांना मुंबई महानगरपालिकेमध्ये एकनाथ शिंदेंना बरोबर घेऊन हिंदी भाषिक महापौर बसवणं फार कठीण जाणार आहे. आणि पुन्हा त्यातल्या त्यात या देवेंद्र फडणवीसांच्या भाजपला सगळ्यात मोठा फटका जो कुठं बसला असेल तर तो म्हणजे हिंदी भाषा सक्तीचं धोरण महाराष्ट्रामध्ये लादण्याचा त्यांनी केलेला प्रयत्न. आणि तो त्यांचा प्रयत्न म्हणजे त्यांना माघार का घ्यावी लागली, तर या राज्यातील जेवढे राजकारणी पक्ष आहेत, राजकारणातले राजकीय पक्ष असतील, साहित्यिक असतील, चित्रपट क्षेत्रातले कलाकार असतील, म्हणजे अक्षरशः सामान्य माणसांपासून तर अगदी अगदी ज्येष्ठ श्रेष्ठ अशी जी वेगवेगळ्या क्षेत्रातली मंडळी या सर्वांनी या देवेंद्र फडणवीसांच्या धोरणाला अगदी कडाडून धो विरोध केला आणि हिंदी भाषा सक्ती महाराष्ट्रात चालणार नाही म्हणून सांगितलं आणि या देवेंद्र फडणवीसांना सुद्धा त्यावर माघारी घ्यावी लागली होती. हे हिंदी भाषा प्रेम अति गुजरातीविषयीची जी त्यांची भावना ही कुठेतरी देवेंद्र फडणवीसांना बॅकफुटवर घेऊन जाणार आहे. त्यांनी कितीही मराठी विरुद्ध हिंदू असा करण्याचा प्रयत्न केला तरी मराठी मतदार आता शक्यतो देवेंद्र फडणवीसांकडे जातील असं वाटत नाही. आणि त्यातले त्यात आणखीन तिसरं महत्त्वाचं कारण म्हणजे हा एकनाथ शिंदेंनी घेतलेला मेळावा, दसरा मेळावा, आणि या दसरा मेळाव्यामध्ये बाळासाहेब ठाकरेंच्या संदर्भात या रामदास कदमांनी उधळलेली मुक्ताफळं, म्हणजे बाळासाहेबांच्या मृत्यूच्या संदर्भात त्यांना आत्ता बोलले, म्हणजे बारा चौदा वर्षानंतर बाळासाहेब गेल्यानंतर यांनी त्या उद्धव ठाकरेंकडून घेतलेली मंत्रिपदं उबवली, पक्षामध्ये चांगल्या पद्धतीत मलिदा खायला मिळत होता तोपर्यंत यांची तोंड बंद होती, पण ते गेल्या म्हणजे हे सगळं झाल्यानंतर आता त्यांना अचानक जाग आली आहे आणि बाळासाहेबांवर बोललेलं महाराष्ट्रातल्या कुणाही सामान्य माणसाला, मराठी माणसाला अथवा कुणालाच आवडलेलं नाही हे, आणि याचा फटका नक्कीच या देवेंद्र फडणवीसांच्या भाजपला बसणार आहे. म्हणजे आणि पुन्हा नंतर आत्ता प्रताप सरनाईक मीरा भाईंदरमध्ये गेले आणि तिथल्या आयुक्ताला सुद्धा ते म्हणतात की बुवा हिंदी भाषेमध्ये तुम्ही भाषण केलं तरी चालेल. म्हणजे एकनाथ शिंदेंचा जो पक्ष म्हणजे गट आहे तो गट आता या देवेंद्र फडणवीसांना जे त्यांच्या धार्जिणी भूमिका घेण्याच्या नादामध्ये कुठंतरी तो मराठी वर्गापासून दूर चाललाय, तो हिंदी भाषिक धोरण त्यांना राबवण्याचा त्यांचा जास्तीचा मनसुबा दिसतो आणि यामुळं हे एकनाथ शिंदे हे देवेंद्र फडणवीसांच्या गळ्यातील लोडणं ठरणार आहेत मुंबई महानगरपालिकेमध्ये. म्हणजे कितीही प्रयत्न केला देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांनी की मुंबई महानगरपालिकेवर तो हिंदी भाषिक महापौर नेऊन बसवायचा, तरी त्यांचे मनसुबे यशस्वी होतील अशी अजिबात शक्यता दिसत नाही. तर दुसरीकडे की मराठी भाषिक दोन स्थानिक पक्ष एकत्रित येत आहेत, ही त्या मुंबईकरांच्या म्हणजे अतिशय अंतःकरणातली ती मागणी होती आणि ती कुठंतरी आता अस्तित्वात येते आहे. म्हणजे चौऱ्याऐंशी जागा एकट्या शिवसेनेच्या निवडून आल्या होत्या, आता मनसे बरोबर आहे आणि यामुळं ही ताकद द्विगुणित होणार आहे, वाढणार आहे. राज ठाकरेंचे नगरसेवक जे शिवसेनेच्या विरोधात लढले होते किंवा त्या भाजपच्या विरोधात लढले होते ते नगरसेवक आता त्यांची संख्या वाढू शकते आणि मराठी भाषिक आणि जी अस्मिता आहे मराठी माणसाची की जे हिंदीचं धोरण या सरकारनं राबवायचा प्रयत्न केला होता त्याला राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांचा हा पक्ष म्हणजे मनसे आणि शिवसेना हे नक्की बहुमताचा एकशे एकशे चौदा ते एकशे वीस पर्यंत या दोघांच्या मिळून जागा नक्की निवडून आणतील. कारण या सरकारनं आतापर्यंत जेवढ्या काही भूमिका घेतल्यात त्या भूमिका आणि हे अंतर्गत बंडखोरी यांची या मनसेच्या आणि या उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या पथ्यावर पडणार आहे. म्हणजे एकंदरीतरित्या मुंबई महानगरपालिकेमध्ये जर पारडं कुणाचं जड नव्हे, आजच शिक्कामोर्तब झालं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही, ते म्हणजे उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि मनसे यांचा भगवा या मुंबई महानगरपालिकेवर फडकलेला आपल्याला दिसू शकतो. आणि मराठी भाषिक, तो हिंदी भाषिक तर नक्कीच नसेल, मराठी भाषिक महापौर या मुंबईचा होईल. पण जर यदा कदाचित की या सत्तेनं आणखी नको त्या गोष्टी करून जर प्रयत्न केला की हिंदी भाषिक महापौर या याच्यावर मुंबई महानगरपालिकेवर बसवायचा, तर मुंबईची जनता, महाराष्ट्रातली पोट पाणी भरण्यासाठी मुंबईला गेलेले लोक म्हणजे ते मतदार हे देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदेंचे मनसुबे म्हणजे अप्रत्यक्षपणे मोदी शहांचं जे मुंबई गुजरातला जोडण्याचं धोरण आहे ते नक्की यशस्वी होऊ देणार नाहीत अशी लक्षणं आत्ता तरी दिसत आहेत. म्हणजे मुंबई महानगरपालिकेमध्ये उद्धव ठाकरेंचं आणि मनसेचं पारडं जड दिसतंय आणि त्याला मदत म्हणजे शरद पवारांचा पक्ष, जिथे जिथे काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारांची कमकुवत असेल पण त्यांचं जे पॉकेट मतदार आहेत ते या मनसे आणि शिवसेनेच्या म्हणजे उद्धव ठाकरेंच्या मागे जाणार आहेत. त्यामुळं अगदी जे यांचे पॉकेट स्ट्रॉंग आहेत राष्ट्रवादीचे आणि काँग्रेसचे ते या उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला महापौर पदापर्यंत नक्की घेऊन जातील. याविषयी आपल्याला काय वाटतं कमेंट करून जरूर सांगा आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.